अजित पवार सत्ताधारी मतदारांना एक प्रकारे अप्रत्यक्ष धमकवले जात आहे की मतदान केलं नाही तर निधी मिळणार नाही मुख्यमंत्री म्हणून तुम्ही याकडे कशा प्रकारे काही कारवाई करणार का मुख्यमंत्री म्हणून मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्राचा विकास आम्हाला करायचा आहे सर्व भागाचा विकास करायचा आहे निवडणुकीनंतर सगळ्या शहरांचा विकास आम्हाला करायचा आहे आणि अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो त्याचा अर्थ तसा कधीच नसतो त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा नाही आहे तेही कधी असा भेदभाव करणार नाही त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रात आमच्या महायुतीला म्हणजे आम्ही जे तीनही पक्ष आहोत कुठे सोबत लढतो आहोत कुठे वेगळं लढतो आहोत पण एकूण आमच्याच तीन पक्षांना महाराष्ट्राची जनता निवडून देईल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू एकनाथ शिंदे निर्माण केलं जातं तुम्ही काय सांगाल मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये काही माध्यमही वेडी झाली आहेत त्यामुळे परवाही मी आणि शिंदेसाहेब ज्यावेळेस हुतात्मा समारकावर गेलो आल्यावर आम्ही दोघं भेटलो जाताना आम्ही दोघं भेटलो ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं मी कुठे चाललो आहे मला सांगितलं आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कारी बसवण्याकरता नियोजन होतं त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून आम्ही बसलो होतो आल्यावरही आम्ही भेटलो स्टेजवरही आम्ही भेटलो खाली उतरतानाही भेटलो जातानाही आम्ही बोललो याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही तुम्ही जे दाखवताय अशा कुठल्याही अशी कुठलीही परिस्थिती नाही त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं आहेत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही अरे चुनाव मे चलतेताय भाई चुनाव मे ॲसी सब बातें करते हैं इसका कोई अर्थ नाही होता देखील मी आपण इतना चत चुनाव के बाद सभी शहरों का विकास करणार मैं भी कही जाऊंगा तो मैं भी बोलूँगा का की मुझे चुन कर दोगे तो मैं ज्यादा पैसा आपको दूंगा बोलना ही पड़ता या नहीं नहीं है या ठिकाणीचे प्रश्न सुप्रीम कोर्टात सुनावणे सुरू आहे त्यामुळे निवडणूकका जिल्हा परिषदेचा लांबू शकतात का पण आज या संदर्भात काही बोलणं योग्य नाही पंचवीस तारखेला सुनावणी आहे त्या सुनावणीच्या आधारावर निवडणूक आयोगच त्या संदर्भातला निर्णय करेल त्यामुळे आम्ही काही बोलणे योग्य होणार